तर चांगली पोकली आहे का नाही?
अरे बाई आहेस तू, ते अंडे नाही खाय, आलू बोंडे खाते.
मला सांग तू, नाही मला सांग की अंडा नाही खात आलू बोंडा खाते, हे तुला कसं माहित?
अरे आज मेवणी मला माहित नाही का?
हो का? मला माहिती नाही म्हणतोस का? तिला चांगले अंडे नेऊन देतो, चांगले आलू बोंडे नेऊन देतोस. एकदा मला आणून चार ना, मग बघ मी सुद्धा किती पोकते ते.
अरे किती मटण खाल्लीस आणि किती नल्यात चोरपलीस ना तरी तुझ्या अंगा मास नाही, नको सांगू.
हो का?
हा
मग एवढाच नाका मारीत ना, एवढा नाका मारीत तर आत्ताचा आत्ता चांगली 1 किलो बकऱ्याची मटण घेऊन ये मग.
हा जातो नाही का आता जातो साल्याने बकऱ्याचा पिंडाचा पिंडा तोडून आणतो साल्याने. पाहता मावशी.
का पाहतेस का? का पाहतेस?
हा हा जातो भोंगडा दुधी.
हा? का पाहतेस माझ्या तोंडाकडे? जा मटण आणतो.
हा तुझा नवरा मेला का?
हो का?
त्याला तो कपाटावर खोकोही नाही लावली, तर मंगळसूत्रही नाही लावली ना, आधी खोको लाव.
मी नाही लावत. हे बघ, मी तुला माझा नवरा मानत नाही तेव्हा तुझ्या नावाचं मंगळसूत्र घालणार नाही आणि भांगही भरणार नाही, सांगून ठेवते तुला.
त्या बहीण हे ती बदमाश बायको आहे बे.
काय?
आवाज जाना आधी खोको लाव ना.
मी नाही लावत.
अरे त्यामुळे तो खोको लाव.
मी नाही लावत.
आवाज जाना खोको लाव.
मी नाही लावत. बापरे, एकदा सांगितलेलं कळत नाही, वारंवार तेच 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 बोलत राहतो.
पाना कशी खोडतोनी सारखे येऊन पडते, पाना कशी येऊन पडते, फुगडी खेळल्या हात. हा अरे हातात जातो साल्याने बकऱ्याचा पिंडाचा पिंडा तोडून आणतो आणि साल्याने फक्त खूर आणतो, पक्की चुरपतो तुझ्या.
तू चुरप जा, तू चुरप जा, निदान तुझी किक तरी पातळ होईल आणि माझ्या मागची मला तरी पाठवून जाईल. काय बोलतो बाई, नेहमी नेहमी अटकत अटकत कान पकून गेले माझे. चांगली प्रॅक्टिस करत होते, मध्येच येऊन डिस्टर्ब करतो खेळमा कुठला. आता मला परत प्रॅक्टिस करावी लागेल. शी.
राणी राणी राणी, एक गिलास पाणी. राणी, टेकडे माय गॉगल.
ए सोंगाड्या, कोण आहेस रे तू? हा नाहीतर काय?
सोंगाड्या? अगं राणी, अगं राणी, हाच तो तुझा राजा आहे राणी, जो तुझ्या स्वप्नात येतो आणि तुला छळून जातो, तोच मी राजा. अगं राणी, ओळख मला, ओळख, तोच मी राजा.
काय अगं बाई, म्हणजे माझ्या स्वप्नात येणारे राजकुमार तुम्ही आता हो?
ओ my God, अख्खं राज्य हलवलं राणी.
काय?
अगं राणी, अगं तोच मी राजा.
हा
अगं राणी, तुला माहित आहे राणी, अगं हा राजा फक्त तुला न्यायला आला राणी.
बोला ना. खरंच?
अगं आपलं राज्य म्हणजे काय होतं राणी? अगं मी साधा राजा नव्हतो, तर मी मगध राज्याचा राजकुमार बटुकनाथ आणि तू माझी राणी भद्रावती.
मग
यस.
तुम्ही बटुकनाथ आणि मी भद्रावती?
हो राणी. अगं हा तुझा राजा म्हणजे काय? अगं हा राजा तुझ्या प्रजेसाठी काय करायचा?
काय?
अगं प्रवासाच्या सांत्वनासाठी सहस्त्रावध हिंदवीरांनी भीमथडीची गोडी अटके पार केली, पानिपतच्या रणसंग्रामात रणचंडी केला, शिरकमान आमचं अर्पण केलं. अरे सिंध सागरापासून तर विंद सागरापर्यंत, कैलाशापासून तर कन्याकुमारीपर्यंत एकच ध्यास, एकच भास, हा हिंदुस्थान आमचा आहे.
अभिमान आम्ही तुमशान आम्ही लखलखतो आमच्या चेहऱ्यांनी हा माहोल सारा. बाकीचे सारे बाजूला भारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता.
राणी, अगं राणी, हा तुझा राजा तुझ्यावर एवढा प्रेम करायचा राणी की तुला काय सांगू.
काय महाराज? हो.
अगं आपलं राज्य एवढं मोठं होतं राणी की त्या राज्यासाठी, अगं फक्त तुझ्यासाठी राणी, आपल्या राज्यामध्ये मोठे मोठे घोडे होते राणी.
काय?
तुझ्यासाठी राणी मोठे मोठे घोडे होते, त्या घोड्यावर बसायची आणि राज्याची परिक्रमा करायची राणी. अगं राणी, तुझ्यासाठी मोठे मोठे घोडे होते आणि माझ्यासाठी छोटे छोटे गधे होते राणी.
काय?
यस.
पण महाराज घोडे ठीक आहे, हे गदे कशासाठी म्हणून?
गधे याच्यासाठी कारण माझे पाय पुरत नव्हते. मोठे घोडे खूप मोठे होते, गधे छोटे होते राणी.
अच्छा.
आजही ते गधे माझ्यावर तेवढंच प्रेम करते.
काय महाराज?
अगं राणी, आपल्या राज्यामध्ये कोंबड्याच कोंबड्या होत्या राणी.
अगं बाई,
मी त्यांना दाणे टाकायचो, आव आव दाणे आव, इचक दाना पिचक दाना राणी. अगं राणी, अगं आपलं राज्य म्हणजे काय राणी? अगं सगळे जण बघायचे, म्हणायचे वा काय राज्य आहे. अगं राणी, अगं फक्त तुझ्यासाठी मी नाट्य महोत्सव ठेवायचो राणी, नाट्य महोत्सव.
बोला ना. कोणते कोणते नाट्य महोत्सव?
अगं तुझ्यासाठी मोठे मोठे संगीत नाट्य असायचे.
हो,
हो राणी, राणी संगीत एकच प्याला, संगीत मत्स्यगंधा, संगीत रायगडाला वाघ येते.
एकच फेरा मत्स्यगंधा. हा हा नाही महाराज, ओ रायगडाला जाग येते.
यस. काही पण येते, येते ना राणी. अगं राणी, अगं तुझ्यासाठी संगीत नाट्य ठेवायचो राणी. काय नाट्य होते राणी. संगीत एकच टिकली बोला टिकली, बाईची टिकली बोला टिकली, आणि राणी मी नाही त्यातली कडी लावा या आतली संगीत उभा पिकात घुसला सांडा राणी. आजही ते मोठे मोठे कलाकार मला बॅक साईडला येऊन भेटतात, मी त्यांना बक्षीस देतो राणी. अगं काय राज्य होतं राणी आपलं. पण राणी, एका राजाची दृष्टी आपल्यावर पडली राणी. एका कर्कोटक सापासारखा आपल्याला डोंस करून तो राजा आला राणी. यस, कारण मी तुला स्वयंवरातून जिंकून आणलं होतं राणी.
खरं?
हजारो राजे तुझ्या मागे लागले तर मी तुला जिंकलं राणी. यस, लुडोमध्ये मी सगळ्यात समोर मी जिंकलं राणी तुला.
ते तर काय
लुडो मध्ये जिंकलो, समजलं नाही का? लुडो राणी, राणी, अगं तोच गेम आज पण चालतो राणी.
समजलंय ना? खरंच
पण राणी तो राजा तुझ्या मागं लागला आणि तुझ्यासाठी मी युद्ध पुकारला राणी, आणि मैदानात गेलो माझं सैन्य घेऊन राणी.
बाप.
माझं सैन्य, माझे घोडे, माझे सैन्य, माझे घोडे. आता मी त्या राजाचा चिरच्छेद करणार, चिरच्छेद करणार. शिट यार, माझी तलवार घरी राहिली.
काय?
यस.
मग महाराज तुम्ही काय केलं?
त्या राजाला म्हटलं इथंच थांब. तो राजा म्हटला ठीक आहे, मी इथं तोपर्यंत पबजी खेळतो, लवकर जाऊ नये. राणी मी घरी आलो, घरी आलो बघतो तर काय राणी, मी घरी आलो, 4 गिलास पाणी पेलो, 2 कप चाय मारला आणि सॉस घेतला. हा टोमॅटो सॉस.
खरंच महाराज, अहो तुम्ही माझ्या प्रेमासाठी फक्त माझ्यासाठी 2 कप चहा आणि 4 ग्लास पाणी पिला.
हा यस.
मग महाराज सुसू किती ग्लास?
हा राजा असू नसतो करत राणी.
काय महाराज
हा राणी, अगं राणी घरी आलो बघतो तर काय राणी, एका कावड्याने तुला उचलून नेलं राणी.
काय काय?
यस.
मी म्हणते एवढ्या मोठ्या बाईला हा एवढा कावळा कसा काय उचलून
अरे तो कावडा नसून तुझा नवरा होता अटक्या.
की तो म्हातारा.
यस. हा तोच पॅसेंजर 5-5 मिनिटांना अटकतो, त्याला आयुष्यातून उठून टाकतो राणी.
काय
तू काळजी करू नको, तुझा राजा तुला घ्यायला राणी. अगं तुला आठवतं राणी? अगं राणी जेव्हा तू राज्यामध्ये कपडे धुवायचे सगळेजण बघायचे, म्हणायचे बघा किती महान राणी आहे, बघा ना आपल्या राजाचे कपडे स्वतःच्या हाताने धुते. मी म्हणायचो अगं राणी माझे कपडे हाताने का धुते? तू म्हणायची अहो राजे तुमचा ड्रेस 300 रुपयाचा फाटून जाईल. वा काय तुझं प्रेम. मी म्हणायचो राणी अगर वॉशिंग मशीन मध्ये धो, तू म्हणायची नाही राणी, राजा आपली लाईन 4 वेळा कटली. वा राणी काय प्रेम होतं राणी तुझं, काय प्रेम होतं राणी. खरंच तुझ्या प्रेमाला घाईवरून मी कायच्या काय म्हणायचो. अगं तुझ्या मागं मागं फिरायचो, तू कपडे धुवायची, जशी तू भेंगरी आणि मी भावरा. यस. अगं राणी मी तुला पाहून फक्त एवढंच म्हणायचो, अगं तू माझी भिंगरी तुझा मी भावरा, अगं ऐकून घे ग गौरा.
काय म्हणायचं?
अगं तू माझी भिंगरी तुझा मी भावरा, अगं ऐकून घे ग गौरा. कसा रागानं बघतोय ग अगं तुझा तो नवरा, कसा रागानं बघतोय ग अगं तुझा तो नवरा. तू माझी भिंगरी तुझा मी भावरा, ऐकून घे ग गौरा. तू माझी भिंगरी तुझा मी भावरा, ऐकून घे ग गौरा गौरा गौरा. कसा रागानं बघतोय ग अगं तुझा तो नवरा, कसा रागानं बघतोय ग अगं तुझा तो नवरा. ए अगं तुला धुवाया कट्ट्यावरी जवा बसतीस ग, कट्ट्यावरून मला उभे उभे तू दिसतीस ग.
माझ्या एका इशाऱ्यावर तुम्हाला पटतीस ग, मला बघून तू गालातल्या गालात हसतीस ग. तू मला लाईन देतीस तवा देतीस फसतोय हावरा, तू मला लाईन देतीस तवा देतीस फसतोय हावरा हावरा हावरा. माझा रागाण बघतोय ग अगं तुझा तो नवरा, कसा रागाण बघतोय ग अगं तुझा तो नवरा. तू माझी भिंगरी तुझा मी बावरा, ऐकून घे ग गौरा. तू माझी भिंगरी तुझा मी बावरा, ऐकून घे ग गौरा गौरा गौरा. माझा रागाण बघतोय ग अगं तुझा तो नवरा, कसा रागाण बघतोय ग अगं तुझा तो नवरा.